स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी राज्यात बऱ्याच राजकीय घडामोडींना वेग आलाय. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या घरात उभी फूट पडली. जयंत पाटील यांचे सख्खे भाऊ माजी आमदार पंडित शेठ उर्फ सुभाष पाटील यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे राज्यातील आणखी एका राजकीय घराण्यात फूट पडल्याचं बोललं जातंय. परंतु इतकी वर्षे जयंत पाटलांच्या खांद्याला खांदा लावून पक्षाचं काम करणाऱ्या पंडित शेठ पाटील यांनी अचानक हा निर्णय का घेतला असावा? त्यांनी पक्ष सोडण्याची कारणं काय आहेत आणि यामुळे रायगड जिल्ह्याचं समीकरण कसं बदलणार, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. रायगडमध्ये शेकाप नेते जयंत पाटील यांच्या घरात उभी फूट पडली. बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी त्यांचे बंधू तथा माजी आमदार पंडित शेठ उर्फ सुभाष पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यासोबतच माजी आमदार दिवंगत मीनाक्षी पाटील यांचे पुत्र जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तसेच रायगड जिल्हा बँकेचे संचालक आस्वाद पाटील यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. एवढंच नाही तर यावेळी जिल्हा परिषदेचे सहा माजी सभापती, सात जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा बँकेचे दोन संचालक, आजी माजी साठ सरपंच यांच्यासह अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे रायगड जिल्ह्यातील राजकारणात बऱ्याच घडामोडी घडणार असल्याचं दिसतंय. एकेकाळी राज्यात प्रबळ विरोधी पक्ष म्हणून शेकापकडे पाहिलं जात होतं. रायगड जिल्हा शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्यानंतर पक्षाला हळूहळू उतरती कळा लागली. त्यात आता या पक्षप्रवेशाने पक्षाला पुन्हा एकदा मोठं खिंडार पडले. मात्र एवढी वर्षे शेकापमध्ये एकनिष्ठपणे काम करणारे पंडित शेठ पाटील यांनी अचानक हा निर्णय का घेतला असावा, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. त्याचं झालं असं की विधानसभा निवडणुकीच्या वेळी पंडित शेठ पाटील हे अलिबागमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. त्यांनी पक्षाकडे तिकीटही मागितलं होतं. दुसऱ्या बाजूला Shivsena चे महेंद्र दळवी हे रिंगणात होते. त्यामुळे दळवी यांचं आव्हान पेलण्यासाठी पंडित शेठ पाटील हेच योग्य असल्याचं पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी सुचवलं होतं. मात्र पंडित शेठ पाटील यांना तिकीट नाकारत जयंत पाटील यांनी त्यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील यांना विधानसभेची उमेदवारी दिली. त्यानंतर निवडणुकीत महेंद्र दळवी यांनी चित्रलेखा पाटील यांचा पराभव केला. मागील वर्षी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीने संख्याबळ नसतानाही एक अतिरिक्त उमेदवार उभा केला आणि यात शेकापच्या जयंत पाटलांचा नाहक बळी गेला. जयंत पाटील यांना मैदानात उतरवत शरद पवार गटाने त्यांना पाठिंबा जाहीर केला होता. मात्र ऐनवेळी शरद पवार गटाच्या दोन मतांनी वाऱ्याची दिशा बदलली आणि जयंत पाटील यांना मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलं.
त्यानंतर विधानसभा निवडणुका पार पडल्या. मात्र यावेळी जयंत पाटील यांच्या कुटुंबातील गृहकलह प्रकर्षानं पुढे आला. विशेष म्हणजे जयंत पाटील यांचे भाचे आस्वाद पाटील यांच्या प्रवेशाने शेकाप खिळखिळा झाल्याचं चित्र आहे. आस्वाद पाटील यांनी शेकापचं जिल्हा सरचिटणीस पद सांभाळलंय. त्यामुळे रायगड जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचा चांगला होल्ड आहे. त्यांना जिल्ह्यातील प्रश्नांची उत्तम जाण आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने आस्वाद पाटील यांचा पक्षप्रवेश भाजपसाठी फायद्याचा ठरू शकतो. पंडित शेठ पाटलांनी आपल्या पक्षप्रवेशाची अनेक कारणं सांगितली. ते म्हणाले की गेली चाळीस वर्षे कष्टकरी जनतेची कामं करणारा मी व्यक्ती होतो, पण मधल्या काळात बऱ्याच गोष्टी झाल्या. आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुका लढवल्या, पण आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला साईडलाईन केलं. मी पाच वेळा जिल्हा परिषदेत जाऊन एक हाती जिल्हा परिषद चालवली. भाजप पक्ष जिल्ह्यात एक नंबरचा पक्ष होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आम्ही आमची ताकद दाखवून देऊ, असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. दोन वर्षांपूर्वी शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि पेण मतदारसंघाचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आता पंडित शेठ पाटील आणि आस्वाद पाटील यांनी देखील विकासाला साथ देत भाजपची वाट निवडली. त्यामुळे जवळपास अर्धा शेकाप पक्ष रिकामा झाल्याची चर्चा आहे. पंडित शेठ पाटील आणि आस्वाद पाटील या दोघांची रायगड जिल्ह्यात चांगली पकड आहे. त्यांच्या प्रवेशाने रायगडमध्ये भाजपच्या विस्ताराला मोठी संधी मिळेल. तुम्हाला काय वाटतं? पंडित शेठ पाटील यांच्या प्रवेशामुळे शेकापच्या अस्तित्वाला तडा जाणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.